शेअर ट्रेडिंगमध्ये सेवानिवृत्त व्यक्तीची 50 लाखांची फसवणूक. शेअर ट्रेडिंग गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नगर जिल्ह्यातील 62 वर्षीय सेवानिवृत्त व्यक्तीची एका अनोळखी महिलेने 50,01,379 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. विकास वसंतराव कुलकर्णी असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी त्यांनी गुरुवारी सायंकाळी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे सेवानिवृत्त असून shirdi येथे राहतात. एक दिवस ते मोबाईलवर व्हॉट्सॲप पाहत असताना एका ग्रुपवर त्यांना शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक कशी करायची, त्यातून अधिक नफा कसा मिळवायचा याबाबतची लिंक आली व त्यावर त्यांनी क्लिक केले. त्यांचा कांचन नावाच्या एका महिलेचा नंबरवर संपर्क झाला. त्या कांचन नावाच्या महिलेने फिर्यादी यांच्याशी व्हॉट्सॲपवर शेअर ट्रेडिंगबाबत माहिती सांगून तिने त्यांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर तिने सांगितल्याप्रमाणे फिर्यादी कुलकर्णी यांनी त्यांच्या बँक खात्यातून ऑनलाईन 50,01,379 रुपयांची रक्कम पाठवली. दरम्यान त्यानंतर फिर्यादी यांनी कांचन हिला गुंतवणूक केलेल्या रकमेचा परतावा मिळण्यासाठी विचारणा केली असता तिने उडवाउडवीची उत्तरं देत त्यांच्याशी संपर्क बंद केला. अनेक वेळा संपर्क करूनही संपर्क न झाल्याने आणि गुंतवलेले पैसे न परत मिळाल्याने कांचन नावाच्या या अनोळखी महिलेने आपली फसवणूक केली आहे असं फिर्यादीच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी सायंकाळी नगरमध्ये येऊन सायबर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी कांचन नावाच्या महिलेविरोधात भांडवी कलम 419, 420 सह IT act कलम 66 नुसार गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम हे करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.